नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. म्हारळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी पुन्हा निलिमा म्हात्रे यांची नियुक्ती, कोकण आयुक्तांचे आदेश, सरपंच झाल्या भावूक. कल्याण तालुक्यातील सर्वात मोठी व महत्त्वाची असलेल्या म्हारळ ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी उच्च शिक्षित निलिमा नंदू म्हात्रे यांची पुन्हा नियुक्ती विभागीय कोकण आयुक्तांनी केली असून आज ग्रामपंचायत अधिकारी अमोल मुरबाडे यांनी त्यांच्याकडे पदभार सुपूर्द केल्यानंतर त्या भावूक झाल्याचं दिसून आलं. कल्याण तालुक्यातील महत्त्वाची समजली जाणाऱ्या म्हारळ ग्रामपंचायतीमध्ये एकूण 17 सदस्य आहेत. तत्कालीन सरपंच निलिमा म्हात्रे यांनी मार्च 2024 रोजी पदाचा राजीनामा दिला होता. परंतु हे राजीनामा नाट्य इतके रंगले की ग्रामपंचायत, गटविकास अधिकारी, जिल्हा अधिकारी व नंतर विभागीय आयुक्तांपर्यंत हा विषय पोहोचला. आपल्यावर अन्याय झाल्याचे गृहीत धरून सौ म्हात्रे यांनी विभागीय कोकण आयुक्त यांच्याकडे गटविकास अधिकारी, ग्रामसेवक, प्रभारी सरपंच व इतर 12 सदस्यांच्या विरोधात अपील केले. तेथे दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपापली बाजू मांडली. अखेरीस कोकण आयुक्तांनी सौ म्हात्रे यांचे अपील मान्य करण्यात येऊन त्यांचे सरपंच पद अबाधित राखले. त्यानुसार आज त्यांना रितसर सरपंच पदाचा कार्यभार ग्रामपंचायत अधिकारी अमोल मुरबाडे यांनी सुपूर्द केला. यावेळी सदस्या नंदा म्हात्रे, मोनिका गायकवाड, अश्विनी देशमुख, वेदिका गंभीरराव, मंगलताई इंगळे, बेबी सांगळे, प्रकाश चौधरी, विकास पवार, किशोर वाडेकर यांच्यासह कल्याण पंचायत समितीच्या माजी सभापती अरुणा वाढेकर, सुमनताई खरात, माजी उपसभापती पांडुरंग म्हात्रे, माजी सदस्य डॉक्टर सोमनाथ पाटील, निलेश देशमुख, प्रवीण देशमुख, नंदू म्हात्रे, माजी सदस्या अर्चना पवार, पौर्णिमा मस्के, अनिल पवार आदी मंडळी उपस्थित होते. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
उपसरपंच योगेश देशमुख यांच्याकडे प्रभारी सरपंचाचा पदभार होता, परंतु माननीय विभागीय आयुक्त कोकण भुवन यांच्या दिनांक 17/2/2025च्या आदेशान्वये माननीय सरपंच निलिमा नंदू म्हात्रे यांना पुन्हा कार्यभार सरपंच पदाचा दिल्याकारणाने आज दिनांक 25 फेब्रुवारी रोजी त्यांनी ग्रामपंचायत म्हारळचा सरपंच पदाचा कार्यभार स्वीकारला आहे.
दिवसाची खूप आतुरतेने वाट पाहत होतो. आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, त्याचप्रमाणे आपल्या या कल्याण लोकसभा मतदारसंघाचे आमचे मार्गदर्शक लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले स्थानिक आमदार कुमार आयलानीजी, आमचे मार्गदर्शक, आमचे आधारस्तंभ गोपालजी लांडगे साहेब, त्याचप्रमाणे या ठिकाणी म्हारळचे सर्व माझे सन्माननीय सभासद, ज्यांनी मला यापूर्वीही या ठिकाणी काम करण्याची संधी दिली होती आणि पुनश्च आता त्यांच्या सहकार्याने मी नक्कीच विकास करण्याचा प्रयत्न करेन. त्याचप्रमाणे वाडेकर मॅडम, खरात मॅडम, या ठिकाणी उपस्थित आमच्या माजी ग्रामपंचायत सदस्या पौर्णिमा मस्के, अर्चना पवार, त्याचप्रमाणे भाजपाच्या काही कार्यकर्त्या आणि सर्वच या ठिकाणी उपस्थित, या ठिकाणी मला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या माझ्या बहिणी सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी घेते की पुढच्या या म्हारळच्या विकासासाठी त्यांनी मला आशीर्वाद द्यावा. या संधीचं मी सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन सन्माननीय सदस्यांच्या सहकार्याने. आणि मी आता पुन्हा एकदा सन्माननीय सदस्यांचे मनपूर्वक या ठिकाणी त्यांचे आभार व्यक्त करते. त्यांनी मला आधीही संधी दिली होती, आताही संधी या ठिकाणी माझा बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर विश्वास होता आणि न्यायदेवतेवर विश्वास होता आणि त्यामुळे आज ही पुन्हा संधी मला मिळालेली आहे. मी माझ्या पूर्ण सभागृहाच्या वतीने, पूर्ण सन्माननीय सदस्यांच्या वतीने या ठिकाणी म्हारळगावचा विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन, अशी एक ग्वाही या ठिकाणी देते. तूर्त आपली रजा घेते. जय हिंद, जय भारत.